latur जिल्ह्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसाचा शेती पिकांना मोठा फटका बसलाय. विशेषतः काढणीला आलेल्या कांदा पिकांना मोठा तडाखा बसलाय. त्यामुळे जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडले. लातूरच्या nilanga तालुक्यातील दगडवाडी शिवारातील ही दृश्य आहेत. गिरीश, या ठिकाणी शेतकरी उत्तम खोंड या शेतकऱ्याच्या 4 एकर क्षेत्रावरील कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यांच्या डोळ्यात पाणी आल्याचं पाहायला मिळत आहे. आता हे पाणी आपल्या सरकारला दिसतं का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
कांदा पीक निवडलेलं असण्याच्या योगाने यंदा 5-6 लाखाचं माझं उत्पन्न होतं. 6 लाखाचं तर कंटिन्यू उत्पन्न होतं. मी काढून कांदा जमा केल्या केल्या 14 दिवस झाला पाऊस लागलाय माझा, आणि वरून पाणी कांद्याच्या वरून पाणी गेले, ढिगाऱ्याच्या वरून पाणी गेले. निसर्ग साध्य ढगफुटी झाल्यासारखं झालं ना. आवडा सध्या पाणी मायलं नाही, कुठं बदाऱ्याला सध्या पाणी मायलं नाही. आणि ही वरून पाणी जाण्याच्या अगोदर माझा काही विलाज झाला नाही. ताडपत्र्यावर झाकलेल्या होत्या, सगळी व्यवस्था केलेली होती, त्याच्याकडनं पाणी काढले, कट्टे फोडून सध्या पाणी गेलं मध्ये कांद्यामध्ये. आणि मग आता त्याचा माझा नाविलाज झाला, माझे देखत गेले, मी उभारून बघ लागलो.